मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास रसिकांसाठी एक कविता. कवितेचं नाव विश्वास. विश्वास. मालक बदलला काम बदलले, मालक बदलला काम बदलले, भूक बदलत नाही आणि कष्टातच मानले सुख तर दुःखही बदलत नाही. मालक बदलला काम बदलले, भूक बदलत नाही, कष्टातच मानले सुख तर दुःखही बदलत नाही. मग सुख असो की दुःख, डावे उजवे करत आलो. सुख असो की दुःख, डावे उजवे करत आलो. कधी एक मिळाली कधी कोर, पोट आपले भरत आलो. सुख असो की दुःख, डावं उजवं करत आलो. कधी एक मिळाली कधी कोर, पोट आपले भरत आलो. जिथे जिथे लागले झुकाया, इतकेच काय गाढवापुढेही झुकत आलो. जिथे जिथे लागले झुकाया, इतकेच काय गाढवापुढेही झुकत आलो. आभार या जिंदगीचे, माणसात एवढे तरी शिकत आलो. जिथे जिथे लागले झुकाया, इतकेच काय गाढवापुढेही झुकत आलो. आभार या जिंदगीचे, माणसात एवढे तरी शिकत आलो. रक्तात नव्हतीच बेमानी, रक्तात नव्हतीच बेमानी, इमानदारीनेच वागत आलो. रक्तात नव्हती बेमानी, इमानदारीनेच वागत आलो. कष्टानेच दिला विश्वास भाकरीला, कष्टानेच दिला विश्वास भाकरीला, आणि त्या शब्दाला जागत आलो, त्या शब्दाला जागत आलो. मित्र हो, दुसरी कविता की एकंदरीत आजचं जे सगळं एकंदरीत फुटाफुटीचं सगळं एकंदरीत व्यवस्था जर पाहिली तर खरंच ईज्जतीनं वागणं म्हणजे काय रे बाबू, हा प्रश्न विचारायची वेळ सामान्य माणसांवर येत आलेली आहे. की ईज्जतीनं वागणं म्हणजे काय रे बाबू, ईज्जतीनं वागणं म्हणजे काय रे बाबू, नीटला नीट झोडणे, नीटला नीट झोडणे, तला त्याला फोडणे, MPSCचा ताला तोडणे, UPSCला कोर्टात धाडणे. इथं स्वच्छ तांदूळसुद्धा बटीक झाला, इथे स्वच्छ तांदूळसुद्धा बटीक झाला, गुरुही सटीक झाला आणि चारित्र्यवान श्रीमंत शिक्षणाचा खटीक झाला.
नीटला नीट झोडणे, नीटला नीट झोडणे, तलाट्याला फोडणे, MPSCचा ताला तोडणे, UPSCला कोर्टात धाडणे. इथे स्वच्छ तांदूळसुद्धा बटीक झाला, गुरु ही सटीक झाला आणि चारित्र्यवान श्रीमंत शिक्षणाचा खाटीक झाला. पैशाचा उनाड घोडा कोण करणार काबू? पैशाचा उनाड घोडा कोण करणार काबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? मतदारांनी मत विकले, मतदारांनी मत विकले, गद्दारांचे शेत विकले, आमदारांनी पक्ष फोडले, ईडीने हात जोडले. चारित्र्य आणि चरित्र राजकारणात झूट आहे. चारित्र्य आणि चरित्र राजकारणात झूट आहे. सत्तेच्या गादीवर हुजऱ्यांचे पोट आहे. भुकेची कळ सांग कशी दाबू? भुकेची कळ सांग कशी दाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? कुणबी प्राण देतो मातीला, कुणबी प्राण देतो मातीला, इमाने इतबारे पीक जगवतो, सात साऱ्या विश्वाचा विधाता कुणबी भूक भागवतो. कुणबी प्राण देतो मातीला, इमाने इतबारे पीक जगवतो, साऱ्या विश्वाचा विधाता कुणबी भूक भागवतो. उसळलेल्या सेन्सेक्सवर इकॉनॉमी सुखी होते. उसळलेल्या सेन्सेक्सवर इकॉनॉमी सुखी होते आणि कुणब्याच्या प्रश्नावर संसद मुकी होते. कुणब्याच्या प्रश्नावर संसद मुकी होते. नीट घुसून संसदेत कुणाचं नाक दाबू? नीट घुसून संसदेत कुणाचं नाक दाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? इज्जतीनं वागणं म्हणजे सांग काय रे बाबू? धन्यवाद.